करा, काय पण अडचणी येत आहे तो इथे आपली PD madam आहे, इथे दहे पण आहेत, पूर्ण टीम DRDAची इथे आहे, MSRLची टीम पूर्ण आहे, पूर्ण इथे आहे. तुम्हाला जो पण हेल्प पाहिजे.
काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
ढेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
महिलांची उत्पादनं बाहेर याच्यामध्ये जाण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. त्याच्यासाठी आपल्याला प्रायमो हा टेक्निकल सपोर्ट करत आहे.
परिवार झालं.
सर्वांना माझा नमस्कार.
त्याच्यामुळे या ई मार्केट प्लेस म्हणून आपल्या उत्पादनाला एक मार्केट उपलब्ध झालेलं आहे, ते विकण्यास.
पिचलेला इजलेला टाहो कधी न कुणा कळला, तळमळलीस तू करपुनी हिरवा पदर तुझा जळला.
छळ केला पिढी.